चला, गुड इव्हनिंग सर्वांना, सर्वांना नमस्ते. एक गुड न्यूज आहे, सर्वांना एक महत्त्वाचे अपडेट आपण या ठिकाणी देण्यासाठी लाईव्ह आलेलो आहोत. तर TET परीक्षेविषयी या ठिकाणी ही अपडेट आहे. तर पहा, TET परीक्षा तुम्हाला द्यायची असेल त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ही परीक्षा घेणार आहे. तर बघा, ऑफलाईन पद्धतीने ही परीक्षा असेल. आवाज वगैरे पहा व्यवस्थित येतोय का मला एकदा फक्त कमेंट करून सांगा. आपण सगळी डिटेल्स या ठिकाणी पहा बघणार आहोत. एक 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण सगळी डिटेल बघूया. ऑनलाईन ॲप्लिकेशन हे आजपासून सुरू झालेले आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ही ऑफलाईन पद्धतीने परीक्षा घेणार आहे. पहा, बरेच जण पहा म्हणत होते की IBPS परीक्षा घेईल वगैरे असं, आणि मी सुद्धा सांगितलं होतं की ही ऑफलाईन पद्धतीने परीक्षा पहा घेतली जाईल. आजच या ठिकाणी परीक्षेचं नोटिफिकेशन आलेलं आहे. परीक्षा घेण्याची जबाबदारी ही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेवरती शासनाने सोपवलेली आहे आणि परीक्षेची तारीख ही पहा 10 नोव्हेंबर 24 ही असणार आहे. पहा, 10 नोव्हेंबर 24 या दिवशी ही परीक्षा होईल. पेपर पहिला आणि पेपर दुसरा हे दोन्ही पेपर पहा एकाच दिवशी पहा या ठिकाणी घेतले जातील. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी तुम्हाला mahatet.in या वेबसाईटला जायचं आहे. या वेबसाईटला जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज पहा भरू शकता. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठीचं जे वेळापत्रक आहे ते या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. पहा, आजपासून या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झाले असून 30 सप्टेंबर पर्यंत ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला करता येतील. 30 सप्टेंबर पर्यंत ऑनलाईन अर्ज करायचे आहे. रोजी येणार आहे म्हणजे 10 तारखेपर्यंत तुम्ही काढू शकता, 10 नोव्हेंबर पर्यंत. आणि परीक्षा पहिला जो पेपर असणार आहे तो पहा 10 तारखेला असणार आहे 10:30 ते 1 वाजेपर्यंत. दुसरा पेपर हा 10 तारखेलाच 2 ते 4:30 वाजेपर्यंत असणार आहे. तर हे अशा प्रकारचं वेळापत्रक आहे. परीक्षा या ठिकाणी पहा फायनली डिक्लेअर करण्यात आलेली आहे. आता हेच या ठिकाणी वेळापत्रक दिलेलं आहे. यामध्ये काय काय करायचं आहे याबद्दल सगळ्या सूचना पहा देण्यात आलेल्या आहे. तुमचे 10वीचे 12वीचे गुण वगैरे यामध्ये पहा भरायचे आहेत, याचीच माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. आणि त्यासाठीचा आपण व्हिडिओ पहा बनवणार आहोत की ऑनलाईन अर्ज तुम्हाला कशा प्रकारे पहा भरायचा आहे, तो डेमो तुम्हाला बघायला मिळेल. परंतु या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परीक्षा ही 10 नोव्हेंबरला होणार आहे. आता यामध्ये काही महत्त्वाची एक सूचना पहा दिलेली आहे. 9 नंबरचा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये सन 18 आणि 19च्या TET गैरप्रकारात समाविष्ट असलेल्या उमेदवारांची यादी या संकेतस्थळावरती प्रसिद्ध केली आहे. प्रत्येक उमेदवारांनी संबंधित यादीमध्ये आपलं नाव आहे किंवा नाही याबाबत खात्री करून वस्तुनिष्ठ माहिती आवेदनपत्रामध्ये भरायची आहे. आपण भरलेली माहिती चुकीची असल्याचे निदर्शनास आल्यास कोणत्याही स्तरावरती आपली संपादनूक रद्द करण्याचा अधिकार परीक्षा परिषदेकडे राहील. तसेच 18 आणि 19 यादीमध्ये समाविष्ट असून सुद्धा खोटी व चुकीची माहिती भरून परीक्षेत प्रविष्ट झाल्यास कायदेशीर कारवाई सुद्धा करण्यात येईल, याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यायची आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा की 18 आणि 19 या TETच्या गैरप्रकारामध्ये जर तुमचं नाव असेल तर ही जी यादी आहे तुम्हाला MEC Pune या वेबसाईटला मिळून जाईल. त्यामध्ये जर तुमचं नाव असेल तर मात्र तुम्हाला ही परीक्षा देता येणार नाही. लक्षात ठेवा, तुमचं नाव असेल तर तुम्हाला परीक्षा ही देता येणार नाही, स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि तुम्ही जर परीक्षा दिली तर मात्र तुम्हाला त्याचा पुढे कोणताही फायदा होणार नाही, परंतु तुम्ही चुकीची माहिती किंवा खोटी माहिती दिली म्हणून कारवाई या ठिकाणी पात्र असणार आहात. त्या ठिकाणी तुम्ही यामध्ये नसाल तर बिनधास्त तुम्हाला ऍप्लिकेशन करायचं आहे. तुम्हाला जर काय अडचण आली त्या ठिकाणी हा हेल्पलाईन नंबर पण देण्यात आलेला आहे. या सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी ज्या काही तुम्हाला तक्रारी येतील किंवा काही कंप्लेंट असतील तुमच्या त्या ठिकाणी मांडू शकता, म्हणजे ऑनलाईन अर्ज करत असताना. त्याच्यानंतर बाकी सगळ्या माहिती या ठिकाणी पण सांगितलेल्या आहेत की अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत परीक्षा शुल्क ऑनलाईनरित्या स्वीकारला जाईल. विविध पद्धतीने अर्ज सादर केल्यानंतर परीक्षा शुल्क भरल्याशिवाय सदर अर्ज विचारात घेतला जाणार नाही. ऑनलाईन आवेदन पत्रासोबत कोणत्याही कागदपत्रांच्या प्रती जोडण्याची आवश्यकता नाही. ऑनलाईन अर्ज तुम्ही करणार आहात त्याच्याबरोबर तुम्हाला कोणताही अर्ज जो काही कागदपत्र आहे ते भरायचं नाही. तसेच आवेदनपत्र किंवा कागदपत्रे गट शिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी यांच्याकडे जमा करण्याची सुद्धा या ठिकाणी आवश्यकता नाही. तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि तुमची पुढची तयारी चालू ठेवायची आहे. तुम्हाला कुठेही ऑनलाईन अर्जाची प्रत किंवा डॉक्युमेंट्स तुम्हाला कुठेही द्यायचे नाहीत. बाकी या ठिकाणी सूचना बाकी सांगितलेल्या आहेत तुम्हाला कशा प्रकारे ऑनलाईन अर्ज वगैरे करायचा आहे. आता फी वगैरे या ठिकाणी सांगितलेली नाही, नेमकी फी वगैरे किती ठेवलेली आहे, परंतु ऑनलाईन अर्ज भरत असतानाच फी बद्दलची माहिती मिळेल आणि तुम्हाला जो व्हिडिओ आहे तो सुद्धा लवकरच मिळून जाईल. त्यावेळेस तुम्हाला बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत ते मिळून जातील. ही वेबसाईट आहे या ठिकाणी ही वेबसाईट आहे, या वेबसाईटला जाऊन तुम्ही या ठिकाणी लॉग इन वगैरे करू शकता. परीक्षा शुल्क इथं दिलेलं आहे किती 700 रुपये फी आहे या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. हा दिसतंय तुम्हाला 700 रुपये फी आहे. फी जी आहे ती SC ST कॅटेगरीसाठी 700 रुपये आहे. त्यानंतर अपंग विद्यार्थ्यांसाठी 700 रुपये आहे. बाकी जे आहेत VGA, NTA, NTC, NTD, SBC, OBC, SEBC, EWS आणि ओपन या बाकी कॅटेगरीसाठी 1000 रुपये एवढी फी ठेवण्यात आलेली आहे. बाकी सर्व कॅटेगरीसाठी 1000 रुपये फी आहे. SC ST आणि आहे एका पेपरसाठीची फी आहे. जर तुम्हाला दोन्ही पेपर द्यायचे असतील तर SC ST कॅटेगरीसाठी पण 900 रुपये फी आहे आणि इतर ज्या कॅटेगरी आहेत open, EWS, SEBC, OBC, VGA, NTC, NTD तर यांना 1200 रुपये फी या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी हे फी देण्यात आलेली आहे.
बाकी वेळापत्रक आपण या ठिकाणी बघितलेलं आहे, जाहिरात या ठिकाणी तुम्हाला बघता येईल आणि लॉग इन वगैरे कशा प्रकारे करायचं आहे त्या ठिकाणी पण दिलेलं आहे. रजिस्ट्रेशन तुम्ही या मार्फत पहा करू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने TET ची परीक्षा या ठिकाणी पण डिक्लेअर करण्यात आलेली आहे, याबद्दलची माहिती आपण या ठिकाणी बघितली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहा अभ्यास या ठिकाणी तुम्ही सुरू करा आणि आपल्या चॅनलवरती सर्व मटेरियल पहा अवेलेबल आहे. म्हणजे आपण 2021 साली सगळे ऑनलाईन लेक्चर घेतले होते, तेही तुम्हाला बघायला मिळतील. तसेच आपल्याकडे TETच्या पहा टेस्ट सिरीज आहेत, ऑनलाईन टेस्ट सिरीज तुम्ही पहा जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रिव्हियस इयर PYQ सर्व मिळून जातील. प्लस त्याच्यामध्ये जे संभाव्य टेस्ट आहेत त्याही तुम्हाला त्या ठिकाणी सोडवता येतील, संभाव्य टेस्ट PYQ. आणि जो काही व्हिडिओ कोर्स आहे, व्हिडिओ कोर्स सुद्धा तुम्हाला घ्यायचा असेल तुम्ही पण घेऊ शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला बालविकास आणि अध्यापनशास्त्र याचे सगळे जे काही लेक्चर आहेत ते बघायला मिळतील. प्लस त्याच्यामध्ये EVS म्हणजे परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्राचे सुद्धा जे काही व्हिडिओज आहेत तुम्हाला त्या व्हिडिओ कोर्समध्ये पहा बघायला मिळतील. तो व्हिडिओ कोर्स तुम्हाला त्या ॲप्लिकेशन मार्फत घेता येईल आणि PYQ आणि संभाव्य टेस्ट आहे, टेस्ट सिरीज आहे, त्याही तुम्हाला जॉईन करता येतील, ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. 2021 साली खूप विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झालेला होता, त्याचा तुम्हाला आत्ताही फायदा होईल. कमी वेळामध्ये कशा प्रकारे तुम्हाला स्टडी करायचा आहे तेही समजेल. उगाच जास्त काही वाचत न बसता जे काही मोजकं आहे तेच करूनही तुम्ही TET परीक्षा चांगल्या प्रकारे उत्तीर्ण होऊ शकता. आणि ऑनलाईन आपले सेशन असतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्लेलिस्ट तुम्हाला बघायला मिळेल आपल्या चॅनलवरती. प्लेलिस्ट जा, बालमानसशास्त्राची वेगळी प्लेलिस्ट बनवलेली आहे, परिसर अभ्यासाची वेगळी आहे, ते बघा. आणि त्याच्यानंतर तुम्ही या ठिकाणी सगळे ॲनालिसिस बघायला मिळेल आणि ॲनालिसिस सुद्धा आपण इथून पुढे सुरू करतोय. ठीक आहे, फी वगैरे पहा तुम्हाला सगळी समजलेली असेल, पहा गुड न्यूज आहे. आणि 10 तारखेला परीक्षा ही होणार आहे, लक्षात ठेवा, 10 नोव्हेंबरला ही परीक्षा घेतली जाईल. आता एक तुम्हाला मी पुढच्या काही गोष्टी पहा इथं थोडक्यात सांगतो. आता काय होऊ शकतं जर कदाचित, जर बघा कदाचित असं जर आपण म्हणूया 10 तारखेला परीक्षा यांनी पहा डिक्लेअर केलेली आहे, परंतु जर पहा इलेक्शन या दरम्यान जर असेल, समजा पुढे मागे काही फार असेल, तर कदाचित परीक्षा पुढेही जाऊ शकते. ह्या शक्यता असतात. कदाचित परीक्षा ही फिक्स असेल, परंतु असं तुम्ही म्हणजे ॲप्लिकेशन झालेलं आहे त्याच्यामुळे परीक्षा पुढे जाईल किंवा त्याच तारखेला होईल याचा विचार न करता आपण ॲप्लिकेशन करायचं आहे. कारण जर इलेक्शनचं डेट अजून फिक्स नाही, जर डेटच त्या ठिकाणी 1-2 दिवसांनी मागे पुढे आली तर कर्मचारी उपलब्ध होत नसतात त्या तारखेला किंवा या ठिकाणी त्या 2-3 दिवसामध्ये समजा आपण म्हणूया की 7 किंवा 8 तारखेला जर समजा या ठिकाणी इलेक्शन डिक्लेअर झालं, कारण त्याच दरम्यान इलेक्शन सुद्धा असणार आहे आणि तारीख सुद्धा तीच आहे, म्हणजे विचार काय केलाय मला माहिती नाही, परंतु जर तसं झालं तर परीक्षा पुढेही जाऊ शकते. त्याच्यामुळे 10 तारखेला परीक्षा होईल असं नाही, परंतु ॲप्लिकेशन तर या ठिकाणी आपल्याला करायला सुरुवात झाली आहे. म्हणजे TET परीक्षा नेमकी कधी होणार आहे, केव्हा होईल हे आपल्याला या ठिकाणी फिक्स झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला अभ्यास करायला, तयारी करायला या ठिकाणी कोणतीही अडचण येणार नाही. आणि CTET परीक्षा सुद्धा डिसेंबरमध्ये किंवा जानेवारीमध्ये होईल. म्हणजे तुम्हाला आता दोन परीक्षांची तयारी करता येईल, दोन परीक्षा तुम्हाला आता देता येतील. एक म्हणजे CTET परीक्षा आणि दुसरी म्हणजे आपली महाराष्ट्राची TET परीक्षा. CTET परीक्षा सुद्धा डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये ही फिक्स असणार आहे. याची सुद्धा नोटिफिकेशन हे कदाचित एक 8 दिवसामध्ये येऊ शकतं. CTETचं नोटिफिकेशन 8 दिवसामध्ये 100% येणारच आहे आणि ती परीक्षा सुद्धा डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये होईल. आणि TET आपली महाराष्ट्राची ही या ठिकाणी तुम्हाला 10 तारखेला असणार आहे 10 नोव्हेंबरला. ठीक आहे. तर तुम्ही आता जर समजा एखाद्याने CTET परीक्षा याआधी दिली असेल आणि तुम्ही CTET pass जर असाल तर तुम्हाला TET देण्याची आवश्यकता नाही. तुम्ही डायरेक्टली TETचा अभ्यास करायचा आहे, TETच्या मागं लागू नका. कारण तुम्ही CTET जर दिले असेल तर तुम्हाला मात्र TET देण्याची गरज नाही. CTET तुम्ही पास असाल तर TET देण्याची गरज नाही. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे TET परीक्षा सुद्धा या ठिकाणी होऊ शकते. आता नोव्हेंबरमध्ये जर समजा TET परीक्षा झाली तर डिसेंबर जानेवारीमध्ये TET परीक्षा या ठिकाणी होऊ शकते. जर नोव्हेंबरमध्ये ही परीक्षा होत असेल, 10 नोव्हेंबरला परीक्षा झाली तर डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये TET परीक्षा सुद्धा या ठिकाणी होऊ शकते, त्याचं नोटिफिकेशन येईल. किंवा जास्तीत जास्त आपण म्हणूया की समजा जानेवारी फेब्रुवारीमध्ये ही परीक्षा होऊ शकते, म्हणजे जास्तीत जास्त जर वेळ लागला तर, परंतु डिसेंबर ते फेब्रुवारी या दरम्यान जी TET परीक्षा आहे त्या ठिकाणी पण नक्की घेतली जाईल. त्याच्यामुळे तुम्ही CTET परीक्षा दिली असाल, जर तुम्ही पास असाल आणि तुम्हाला जर 90 मार्क्स असतील पास CTET मध्ये, लक्षात ठेवा CTET मध्ये तुम्हाला 90 मार्क्स असतील तर TET देऊ नका. आणि मात्र जर तुम्हाला TET मध्ये 90 पेक्षा कमी मार्क्स असतील, म्हणजे 89 किंवा 88 मार्क्स असतील तर मात्र तुम्ही TET परीक्षा द्या. मात्र 90 मार्क्स मिळतील याच उद्देशाने ती परीक्षा द्या, अन्यथा परीक्षा देऊ नका. तुम्ही मग कॅटेगरीमधून तुम्हाला चांगला स्कोर येईल यासाठी टेटचा चांगल्या प्रकारे अभ्यास करा, जी तुम्हाला डिसेंबर जानेवारीमध्ये परीक्षा होईल, ज्याचा तुम्हाला मेरिटमध्ये फायदा होईल. कारण मग तुम्ही CTET परीक्षा पास असाल तर मग TETच्या मागं न लागता उगाच वेळ वाया जाईल, या गोष्टी विचार करा. तुम्हाला कॅटेगरीचा लाभ घ्यायचा आहे आणि ओपनचाही लाभ घ्यायचा आहे, यासाठी तुम्हाला 90 मार्काची तयारी करायची आहे, पण जी तुम्हाला TET मध्ये मिळाले पाहिजे. ठीक आहे. आणि TETचा अभ्यास या ठिकाणी एकदम वस्तुनिष्ठ स्वरूपाचा असतो, पॅडागॉजीचा वगैरे त्याच्यामध्ये कुठेही उल्लेख नसतो. त्याचा जो सिलेबसचा व्हिडिओ आहे तोही आपण या ठिकाणी टाकलेला आहे, तो व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ बघून अभ्यासाला सुरुवात करा. जास्त कुठेही इकडं तिकडं मन विचलित करू नका, कारण आता तुमच्या मनामध्ये असं येऊ शकतं की परीक्षा डिक्लेअर झाली मग माझा अभ्यास नाही. या ठिकाणी TET थोडंसं नियोजनबद्ध तुम्ही प्लॅनिंग केलं, थोडा सेल्फ स्टडी केला तर या ठिकाणी TET pass होणं काही अवघड नाही. तेवढ्या जेवढ्या गोष्टी आहेत तेवढ्याच करायच्या, फापट पसारा काही करत बसायचा नाही. एवढं तुम्ही केलं की या ठिकाणी तुम्हाला TET परीक्षा चांगल्या मार्काने उत्तीर्ण होता येते. तर अशा पद्धतीने TET परीक्षा ठिकाणी डिक्लेअर झाली आहे. या संदर्भात आपण सगळी माहिती या ठिकाणी बघितलेली आहे. तर व्हिडिओ शेअर करा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, आणि सगळे जुने व्हिडिओज तुम्हाला या आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत ते बघा, त्यातून सुद्धा तुम्ही परीक्षा व्यवस्थितरित्या पास होऊ शकता. टेस्ट सिरीज आहे, टेस्ट सिरीजबद्दल तुम्हाला मी माहिती सांगितली आणि त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आपल्या टेलिग्रामची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. प्लस आपला जो व्हॉट्सअप चॅनल आहे तर त्याचीही लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. जे काय अपडेट असतील त्या सगळ्या अपडेट तुम्हाला त्याच्यावरती पण मिळतील, तेही तुम्ही जॉईन करू शकता. CTET मध्ये 97 आहेत, नाही TET द्यायची गरज नाही, पण 97 मार्क असेल तर TET देऊ नका. सागर बाबर सर काय म्हणतात की SEBC SBC मध्ये 85 मार्क आहेत CET ला, हा तुम्ही पास आहात, परंतु फक्त 90 प्लस तुम्हाला ओपनसाठी. मग मी तुम्हाला ते सांगितलं की जर तुम्हाला ओपन मधून सुद्धा जर तिथं क्रायटेरियामध्ये बसायचं असेल तर मग तुम्ही 90 प्लस साठी प्रयत्न करा, नाहीतर मग टेटमध्ये तुम्हाला जास्त स्कोअर घेऊन तुम्ही तुमच्या कॅटेगरीमधून बसणारच आहात. मग तुम्ही एक चूज करा, कारण हे आता थोडंसं जे आपण म्हणू वेळापत्रक आहे ते थोडंसं हे होणार आहे, कारण टेट पण कदाचित डिक्लेअर होऊ शकते आणि TET पण आहेच, म्हणजे ते 1-2 महिन्यामध्ये या ठिकाणी टेट 100% घेतली जाईल. कास्टमध्ये असाल तर 90 प्लसचा फायदा आहे का? हा 90 प्लसचा कास्टमध्ये जर तुम्ही असाल तर 90 प्लसचा फायदा काय होणार आहे तर समजून घ्या की तुम्ही तुमच्या कास्टमधून पण एलिजिबल असणार आहात, प्लस तुम्ही ओपनच्या जागेसाठी सुद्धा एलिजिबल असणार आहात, म्हणजे ओपन आणि कास्ट, तर यासाठी हे 90 प्लस वाले एलिजिबल असतात. त्याच्यामुळे 90 प्लस साठी या ठिकाणी प्रयत्न तुम्ही कधीही केलेला चांगला. आणि जर समजा तुम्हाला मार्क पाक कमी असतील, म्हणजे 90 पेक्षा कमी असतील, समजा 82 ते 89 या दरम्यान असतील तर तुम्ही ओपन मिळेल, ठीक आहे. तर आपण जो हा फॉर्म भरायचा व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल, 10 वाजेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा व्हिडिओ पण मिळून जाईल, काही अडचण नाही. वाटलं तर सकाळपर्यंत तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. व्हिडिओ बघा आणि त्याच्यानंतरच ऍप्लिकेशन करा. अश्विनी माटे मॅडम 93 आहेत CTET, हा अजिबात TET देऊच नका. 90 प्लस जर तुम्हाला CTET मध्ये असेल TET देऊ नका, वेळ वाया घालू नका. 99 मार्क्स पेपर 2 88 आहेत, हा पेपर 2 साठी मग तुम्ही प्रयत्न करा. बीएड पेपर 1 येणार का? तर लक्षात ठेवा, आता <clears throat> तुमचं जर बीएड असेल ना, तुमचं बीएड असेल तर पेपर पहिला देऊ नका. पहा ज्यांचं बीएड आहे लक्षात ठेवा, आता पात्र तुम्हाला सांगतो पेपर 1 साठी जर तुमचं बीएड असेल तर एक पेपर तुम्ही देऊ नका, काही फायदा होणार नाही. जर तुमचं बीएड असेल तर मात्र तुम्ही फक्त दुसरा पेपर द्यायचा आहे.
फक्त तुम्ही दुसरा पेपर द्या. तुमचं जर डीएड असेल, बघा तुमचं डीएड असेल प्लस तुमचं BA असेल किंवा BSc असेल किंवा काही असेल, पहा BSc असेल तर या ठिकाणी तुम्ही दोन्ही पेपर देऊ शकता. दोन्ही पेपर तुम्हाला देता येतील. तुमचं डीएड असेल प्लस तुमचं BA BSc असेल तर दोन्ही पेपर देऊ शकता. एखाद्याचं पहा डीएड असतं प्लस तुमचं बीएड पण असतं तर तरीही तुम्ही या ठिकाणी दोन्ही पेपर देऊ शकता. दोन्ही पेपर तुम्हाला देता येतात. दोन्ही पेपरसाठी तुम्ही पात्र असता, कारण तुमचं डीएड आहे म्हणून पेपर एकला तुम्ही पात्र असता. ठीक आहे. फी वगैरे सांगितली या ठिकाणी. कॅटेगरीसाठी एका पेपरसाठी 700 रुपये आहे. ओपन OBC जे काय आहेत बाकीचे सगळे कॅटेगरी म्हणजे फक्त या ठिकाणी SC ST आणि पहा PWD साठी 700 रुपये आहे. बाकीचे काय आहेत पहा ओपन धरून सगळे कॅटेगरीवाले त्यांना एका पेपरसाठी पहा 900 रुपये आहे आणि दोन्ही पेपर द्यायचे असतील तर पहा 1200 रुपये फी आहे आणि SC ST साठी 900 रुपये फी आहे पहा दोन्ही पेपरसाठी 1200 रुपये ही OBC open या सर्वांसाठी फी आहे. ठीक आहे, चला थांबूया आपण या ठिकाणी. भेटू आपण पुढचा जो काय तुम्हाला ऑनलाईन व्हिडिओ बघायचा आहे की कशा प्रकारे व्हिडिओ आपलं ऍप्लिकेशन करायचं आहे त्याचा व्हिडिओ येईल, तो बघा व्यवस्थित आणि नंतर ऍप्लिकेशन करा. तोपर्यंत तुम्ही तुमचा अभ्यास करू शकता. ठीक आहे, धन्यवाद. व्हिडिओ शेअर करा, सगळ्यात महत्त्वाचं. भेटूया आपण पुढच्या सेशनच्या माध्यमातून.